ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
थकीत घरफाळा पाणीपट्टी एकरकमी भरल्यास 50% सवलत, शिनोळी बुद्रुक ग्रामपंचायतीचा निर्णय. शिनोळी बुद्रुक तालुका चंदगड येथील ग्रामपंचायतीने थकीत घरफाळा व पाणीपट्टी एकरकमी भरल्यास 50% सवलत देण्याचा निर्णय घेतला आहे. नुकत्याच झालेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. बैठकीच्या अध्यक्षस्थानी विद्यमान सरपंच गणपत कांबळे हे होते.
सरपंच कांबळे म्हणाले, मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाअंतर्गत ही सवलती देण्याचा निर्णय घेतला. या योजनेतून ग्रामस्थांना आर्थिक फायदा होणार आहे. गावात विविध सामाजिक कार्यक्रम, उपक्रम राबवले जात आहेत. या निर्णयाअंतर्गत ग्रामपंचायतीची वसुली 100% होणार आहे, असं त्यांनी सांगितलं. उपसरपंच पुंडलिक गवसेकर म्हणाले, या योजनेमध्ये ग्रामपंचायतकडून फक्त निवासी घरांचा घरफाळा व पाणीपट्टी थकबाकीवर सवलत आहे. मात्र चालू घरफाळा व पाणीपट्टी पूर्ण भरून घेतली जाईल. ग्रामस्थांनी सहकार्य करावं असं आवाहन त्यांनी केलं आहे. यावेळी ग्रामविकास अधिकारी महादेव पाटील, ग्रामपंचायत सदस्य रामकृष्ण सुतार, नितीन पाटील, परशुराम कांबळे, सौ नंदा मेणसे, बबिता तानगावडे, निकिता गुडेकर, चंद्रिका डागेकर, स्मिता गोकमुरकर यांच्यासह कर्मचारी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेवटी आभार सदस्य नंदा मेनसे यांनी मानले. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.
मी सरपंच गणपत कांबळे गावच्या सर्वांगीण विकासासाठी एक ऐतिहासिक निर्णय घेत आहोत. लोकांचे कर सवलत देऊन दिलासा देण्याचा एक प्रयत्न आहे. 31 डिसेंबरच्या अखेर देऊन सर्वांनी सहकार्य करायचं आहे.
आम्ही गावासाठी आम्ही ठरल्या अजेंड्याप्रमाणे गावातील लोकांना कर सवलतीमध्ये 50%ची सवलत देऊन लोकांना एक फार मोठा दिलासा देण्याचं काम आम्ही आमच्या ग्रामपंचायतीच्या माध्यमातून घेतलेलं आहे. आणि सर्व ग्रामस्थांना आम्ही आवाहन करतो की 31 डिसेंबरपूर्वी आपली 1 एप्रिल 2025 पूर्वीची थकबाकी भरून आपण करमुक्त होऊन आपण ग्रामपंचायतीला सहकार्य करावे आणि एक विकासाच्या दृष्टीनं सर्व ग्रामस्थांनी एक पाऊल पुढे टाकावं असं आम्ही गावच्या वतीनं, ग्रामपंचायतीच्या वतीनं विनंती करत आहोत.